जेवणामध्ये एक पोळी जास्तची खायची असेल तर ही तुरीच्या ओल्या दाण्याची चटणी नक्की ट्राय करा. आपण सर्व तयारी करून घेतली आहे. तव्यावरती दाणे टाकून मस्त चट्टे पडतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मिरच्यासुद्धा आपल्याला भाजायच्या आहे चट्टे पडतपर्यंत. आता काय करायचं, स्वच्छ धुवून घेतलेला खलबत्ता किंवा पाटा घ्यायचा आहे, त्यातच लसूण जिरं टाकून छान असं ठेचून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मिरच्या भाजून घेतलेल्या कोथिंबीरच्या काड्या टाकून हेही मस्त आपण ठेचून घेऊया. सोबतच आपण यामध्ये टाकून घेऊया सोले आणि हे सुद्धा मस्त ठेचून घ्यायचे आहे. एकत्र ठेचून घेतल्याने हे सगळ्या याचा अर्क एकमेकांना लागतो आणि मस्त अशी चटणी रेडी होते. आता हे आपण काढून घेतलं आहे. तव्यावरती तेल टाकून घेतलं, त्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा मस्त असा परतून घ्यायचं, त्यातच चवीपुरतं मीठ टाकायचं, नंतर केलेली चटणी टाकायची आहे. एकत्र करायचं आणि चटणी जास्त दिवसांसाठी टिकण्यासाठी यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकतो. एकत्र करून 2 मिनिटांसाठी चटणी शिजवायची. मस्त झणझणीत चटणी रेडी आहे. नक्की ट्राय करा. Thank you.